मकुबाई नावानं चांगलं लवकर घर होऊ दे. हां चला, इथनं ही जिना कुणाच्या घरात निघालाय तो? फिर बाळा, कुणाचं घर आहे
इकडे जायचा रस्ता कुठं आहे? हे बांधायचं
हे? इकडे अजून बांधायचं, स्लॅब करायचा आहे. प्लास्टर करून त्याचं पाक कंप्लीट रेडी करत आणलंय त्यानं. आजच्या बातम्यानंतर बघू. हे घराचे मालक इथं आहेत. Okay, stop it. ही मला, मी ही ही आम्ही दोघं झाले. चला, स्टॉप कर. ही तीन फूट अशी मोकळी सोडलेली. परत इकडं ही गॅप सोडलाय. कशाला सोडलाय कुणास ठाऊक. इथं तात्याच्या बाथरूमची भिंत, पाठभीत इथं. चला पुढे जाऊया. आलो, आल्यानंतर इकडं हा आपला किचन एवढा, समोरची खिडकी, ही साईडची खिडकी. आलो हे इथं बाथरूम नाही रे किचनमध्ये. किचनमध्ये बाथरूमचं तोंड हे आतनं केलंय का? हा, इथं वॉश बेसन लावणार. मग ही हा पाठीमागचा रूम कोपऱ्यातला, सूरजचा का शुभमचा, त्याला हात लावू नको बाळा लाकडाला.
आजा संडास दिखाता हूँ.
आणि ही
ये संडास.
हे बाथरूम ह्याचं अटॅच केलंय वाटतं इकडून दरवाजा. हां चला, हे पिले इकडं. हां, ही वर जायचा जिना, त्याच्या अगोदर इथं पाठीमाग घुसूया. ही कोपऱ्यातला रूम. त्या कोपऱ्यातल्या रूमात कसं झालंय, इकडची खिडकी ही मागचं भोकाड मोकळंच आहे सगळं अजून. आणि ती मागली संडासची टाकी का कशाची टाकी बघा. आणि इकडं पाठीमागं हे असून गॅप एवढा ठेवलाय इकडं. आणि इथं देव असेल. हां, इथं आहे देव. मकुबाई नावानं चांगलं लवकर घर होऊ दे. हां चला, इथनं हे असं. अजून एकदा सांगतो, तू अशी किती दिवस खनपाडणीत बसणार आहेस? लवकर घर होऊ दे, म्हणजे आत बसशील निवाऱ्याला. हां हां, म्हणजे असं झालं झालं. हे कोपरा, ही कोपरा हे असं ठेवला. ही पाठीमागचं एवढं गॅलरीचं सोडलं एवढं. हे अंगणवाडीचा कोपरा, मागं जवळजवळ एवढी जागा आहे अशी इतकी. हां मग चला, आलो की मग इकडं वरती जिना. ये बाळा, वरचा जिना ही पिलो धरून यायचं. हं, इकडं ही जिना. कुणाच्या घरात निघालाय तो? फिर बाळा, कुणाचं घर आहे
इकडे जायचा रस्ता कुठं आहे? हे बांधायचं
हे? इकडे अजून बांधायचं, स्लॅब करायचा आहे. ही पाठीमागचा कोपऱ्यातला रूम, ही इकडचा कोपऱ्यात, पिला खाली बघ, इकडचा कोपऱ्यातला रूम ह्यो पाक मागला कोपऱ्यातला. ही इकडे जनावर ही ती दिसते ती ती तिकडे ते ह्याचं घर प्लास्टर व्हायला लागलं वाटतं. पाणी पाणी मारते त्यांचं घर बघा ते. हे कोपऱ्यात हवा हे असं.
प्लास्टर करून त्याचं पाक कंप्लीट रेडी करत आणलंय त्यानं. हां, ही इकडची आपली साईडची जागा. इकडून ही मागची खिडकी. बरोबर ते कामाचं काम उरकण झालंय आधीच घराचं. हसतंय हे बारकं फिरतंय असंच. इथं झाले आलो, हे इकडं इकडं आलो. हे इथं अजून बाथरूम आहे का काय कोण असतो माहित नाही. आज जिन्यात इथं जिन्यात वरती आल्या बाई, इकडं मोकळंच आहे, काचा लागणार तिकडं. मग वरती आल्यावर ह्या रूमात शिरलो इकडं जिन्यात वर. मग ह्या साईडला एक खिडकी आली, हीच की ही बाहेर बघितलेलं, ही ती मागाशी पाठीमागनं बघितलं, आता इकडून बघितलं, मला कोणीतरी बघितलं खालनं. मग इकडची एक खिडकी आली, परत इकडची एक झाली. असं झालो आता वरती पाठीमागं. मग इकडे पाठीमागं आलो, हे वरचं मोकळंच आहे अजून, काहीच केलं नाही त्यानं, ते झालं. मग इकडचा कोपरा अंगणवाडीच्या तिथं असाच ठेवला, आता काहीतरी लावल मग बघू, ग्रिल लावतोय का भिंत घेतोय खिडकी. हां, तसंच आलो, आता वरनं हे दिसतंय. तसंच आलो, आता वरनं हे दिसतंय, हे इकडं दिसतंय. हां, ती इनोवा. परत हे इकडं मोकळंच आहे वाटतं. ही वरनं तात्याचं बाथरूम इथं आता असलं आपण मोकळं करून घेते. हां, ही वरचा तीन फुटाचा गॅप, पिले इकडे येऊ नको, हे तीन फुटाचा गॅप मोकळा. आणि हिथनं हिथनं तात्याच्या घरात पुढं आलो. हे तात्याचं मोकळंच आहे वाटतं सगळं. हे असं तात्याचं मोकळं आहे. इकडचं तात्याने दाखवलं होतं मला, ते पण मोकळंच आहे नुसतं वरचं. काय काय काम झालेलं नाही त्यांनी, तात्या इथं राहून पण काय काम झालं नाही, काय नाही. जेवढं मी आल्यावर होतो ती तेवढंच आहे काम, काही सुद्धा केलेलं नाही, जसंच्या तसं जैसे थे. हम्म ही इकडं बाहेर, ही इकडं तात्याची फुलची गॅलरी मोकळी, आणि ही पुढं गाडी. चला ओके, आजच्या बातम्या संपल्या, पुढच्या आता बातम्या नंतर बघू. हे घराचे मालक इथं आहेत. Okay, stop it, bye bye, good night.
झालं वे.
मला बघा की, मला पण बघा की, ही मला, मी ही, ही आम्ही दोघं झाली. चला स्टॉप कर.
दहा मिनिट.